नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? हा प्रश्न तुमच्या मनाला पडलाय, हा प्रश्न माझ्या मनाला पडलाय. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपणास या ठिकाणी नम्र विनंती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या पंधरा दिवसांचा जर विचार केला तर देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात काहीही बदल झाला नाही. मागच्या पंधरा दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची तेजी आणि कधी कधी शंभर रुपयांची मंदी, म्हणजे सोयाबीनचा बाजारभाव हा मागच्या पंधरा दिवसात आपल्याला जशास तसा दिसला. पण आपला प्रश्न काय आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? सध्याची कंडिशन बघितली तर मित्रांनो, आणखीन पंधरा दिवस सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार होण्याची शक्यता दिसत नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण तुम्हाला समजावून सांगतो की सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारावरती अवलंबून असतो आणि आंतरराष्ट्रीय बाजार जे असतात हे बाजार आता तुम्हाला ख्रिसमस नंतर बंद होताना दिसतात. म्हणजे डिसेंबरचा शेवट आला की आपल्याला जो असणारा सोयाबीनचा जागतिक बाजारभाव येतो त्या ठिकाणी कळत नाही. आणि म्हणून मित्रांनो, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जास्त बदल होत नाही आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जर सोयाबीनच्या बाजारभावात बदल होणार नसला तर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यानच या ठिकाणी राहणार आहे. मग कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पुढे कधी सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो पाच हजार का पार. कारण काय होणार आहे मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये की खालच्या स्तरावरून देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाला सपोर्ट मिळणार आहे आणि हेच महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे आपल्याला जानेवारी महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव हा जागतिक बाजाराच्या अनुकूल कारणांमुळे पाच हजार पार देशांतर्गत बाजारात होताना दिसणार आहे. मग विक्रीचा विचार कसा बरं करायचं? लक्षात घ्या, जोपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होणार नाही तोपर्यंत अजिबात सोयाबीनची विक्री करायची नाही. आणि सोयाबीनचा बाजारभाव पाच हजाराच्या वर आला की तिथं पंचवीस टक्के माल विका आणि बाकी शिल्लक असणार पंच्याहत्तर टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.